हे शेतकऱ्याची वाईट समस्या आहे. अतिवृष्टी झालेली आहे, पाऊस आलेला आहे. आता पुष्कळ पाऊस आला, धान कापणी झालेली आहे, पिकाची नासंडी झालेली आहे. आमचे आईबाप म्हणजे आमचे सरकारच आहेत, पण या क्षेत्राचे आमदार वगैरे सुद्धा येऊन बघितला नाही आहे आणि कोणी इथं प्रतिनिधी करणारे व्यक्ती आलेले नाही आहेत. आमच्या शेतकऱ्यांचे बेहाल झालेले आहेत. पूर्ण शेतमाल बर्बादी झालेला आहे, नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे.
अंकुर सुद्धा
अंकुर सुद्धा आलेला आहे, पिकाची नासंडी झालेली आहे. याकरिता शासनाने लक्ष द्यावे शेतकऱ्यांकडे. शेतकऱ्यांचे कैवारी सरकारच आहेत. हे काय आणखी नासांडी झालेली आहे. प्रत्येक बांध्यामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. आपण कडपे जे कापणी झालेली आहे ते तीच आहे आणि पूर्ण पडून अशी नासाडी होऊन राहिलेली आहे. पानी है क्या भाऊ?
ये पानी धरियो यहाँ ना.
नहीं, वो निकाल डाले उन्होंने पानी.
नरेंद्र भाऊ, काय सांगाल? पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या धान पिकाचे देखील नुकसान झालेलं आहे. काय मागणी कराल तुम्ही?
मागील 5-6 दिवसापासून आपल्या मोहाडी परिसरात मागील मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसाचे झालेले आहे, अवकाळी पाऊस झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झालेले आहे. आलेले पीक हे नासाडीमध्ये जात आहे. एखाद्या शेतकऱ्याने कापलेले आहे तर कुणीने कापून पुंजण्यामध्ये रचून ठेवलेले आहे. अशा सर्व शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. आलेले पीक हे वाया जात आहे. तरी शासनाची विनंती आहे की सर्वांना सरसकट पंचनामे करून मुआवजा देण्यात यावा आणि कर्जमुक्ती करण्यात यावी.